नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट नागपूर या कंपनीतर्फे कपास पीक पाहणीसाठी आलो असता तर धरती ॲग्रो कंपनीची 102 नवीन आलेली व्हरायटी आहे, जो वाण आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर वाण अत्यंत चांगला आलेला आहे आणि आज आपण या ठिकाणी शेतकरी सुद्धा आहे, तर आपण त्यांच्याकडून सुद्धा माहिती घ्यायची की बाबा खरंच वाण चांगला आहे का, तर वाणामध्ये काही गुणधर्म आहेत, काय वैशिष्ट्ये आहेत, वाणामध्ये काय गोष्टी अशा आहेत की जेणेकरून शेतकऱ्याने पुढच्या वर्षी येणाऱ्या खरीप हंगामामध्ये लावावे. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी नारायण वैजनाथराव खराबे, राहणार हेलस, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बर भाऊ, आपण शेती किती वर्षापासून करता?
मी शेती 20 वर्षापासून करतो सर.
बर, तर भाऊ मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. आता तुम्ही धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचे किती पॉकेट तुम्ही लावलेले आहेत आणि कोणता वाण आहे?
मी 2 पाकिट लावलेले, हे 102 पाकिट आहे.
102 नंबर व्हरायटी, 102 number variety.
हां, 2.
तर भाऊ या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय आवडलं आणि ही लागवड कधीची आहे प्रथमतः सांगा.
ही लागवड आहे 7 जूनची.
7 जूनची.
करेक्ट, 7 जूनची.
7 जून. बागायत आहे कोरडो?
कोरडो आहे,
कोरडो आहे, वरच्या पावसावर.
वर्षापासून.
बर, तर भाऊ आता मला परत प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या आता या ठिकाणी लागवड झाल्यानंतर आतापर्यंत तुम्हाला काय वैशिष्ट्य आवडले झाडाचे?
याचे म्हणजे एक जाड पान असतं आणि केसाळ भाग असतो जास्त, आणि याला जे फांद्या ज्या असत्या का, फुट फुट फांद्या जास्त असतात आणि बोंडाला 5 पाकळीचं बोंड असतं आणि 4-4 बोंड निर्माण झालेत आणि 5-5 6-6 पाते आहेत.
हा, हे केसाळा. बट छोट आहेत. बर, तर तुम्हाला काय वाटतं की बा 102 जो वाण आहे धरतीचा तो चांगला आहे का वाईट आहे?
एकदम नंबर 1 वाण आहे सर.
हा हा.
आणि पुन्हा विशेषतः की एकदम खडकाळ जमीन असताना सुद्धा एवढा वाण आलेला आहे.
बर, तर तुम्हाला आता हे फवारणीमध्ये किंवा याच्यामध्ये जास्त खर्च आला का?
नाही, फवारणीमध्ये जास्त खर्च आलेला नाही. मी 3 फवारणी केल्या याच्या फक्त.
बर, तर आज किती महिने झाले असतील? 10 जून म्हणले तरी, 7 जून म्हणले तरी 3 महिने झाले.
3 महिने झाले.
तर 3 महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला आजच्या क्वालिटी
जवळपास 3 महिन्यामध्ये झाडाला बोंड असेल कमीत कमी 40 ते 40-45 बोंड असू शकतो आजच्या परिस्थितीमध्ये.
आजच्या परिस्थितीमध्ये. बर, तर भाऊ आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
याची हाईट सुद्धा 5.5 फूट झालेली आहे.
बर, तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता याला माल धरणा बघा कशी.
कुठल्याही झाडाला पाहू शकता तुम्ही,
आडवाच घ्या. तर या ठिकाणी सुद्धा बघा.
कुठलं बी झाड घेऊ शकता, कुठलं बी.
हा, तर या ठिकाणी बघा, हे बघा माल धारणा बघा. तर भाऊ, मला परत परत प्रश्न विचारायचे तुम्हाला की आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, काय संदेश देऊ इच्छिता याने?
शेतकऱ्यांनी कमीत कमी हा 102 जो वाण आहे हा कमीत कमी 3-4 पॉकेट लावायलाच पाहिजे, कारण त्या पॉकेटवर अटॅक कमी आहे आणि बोंडाचा आकार खूप मोठा आहे,
बर बर, वेचणीला सोपं राहील, रसशोषक किडे कमी लागतात.
वेचणीला एकदम सोपा राहील. रस शोषण किड्याची संख्या कमी दिसते, लागतच नाही.
हा, आणि खोड कसं आहे, मजबूत आहे.
खोड एकदम मजबूत आहे, तुम्ही खोडाचा फोटो घ्या की.
बर बर, तर
आणि सर पुन्हा त्यातून मी त्याची गळफांदी कापणी केलेली आहे सर पूर्ण प्लॉटची, त्याच्यामुळे ते जास्तच माल धारणा जास्त झालेली.
बर, गळफांदी. बर बर, तर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही परत?
माझी अशी इच्छा आहे की शेतकऱ्यांना कमीत कमी नवीन ठिकाणी सुद्धा 2-3 पाकिट लावायला पाहिजे, कारण याचे रिझल्ट तसा आहे.
बर बर, तर या ठिकाणी आपण वाण बघितलेलं आहात. अशा परिस्थितीने वाण या ठिकाणी आलेला आहे. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण या वाणाची लागवड करा, भरघोस उत्पन्न घ्या, एक चांगला वाण निवडा जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आज काकांनी या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही पण अनुभव घ्या. ज्या ठिकाणी 10 पॉकेट लागते त्या ठिकाणी 2 पॉकेट लावा, 1 पॉकेट लावा, 5 पॉकेट लावा. धन्यवाद.